सांगली शहरामध्ये मेडिकल ऑपरेशनचे साहित्य चोरी करणाऱ्या 3 महिलांना जेरबंद करण्यात आले असून 5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कल्पना सुखलाल जाधव गोसावी वय 40 राहणार गोसावी गल्ली सम्राट व्यायाम मंडळ पाठीमागे सांगली, सुनीता अनिल घाडगे वय 38 राहणार गोसावी गल्ली सम्राट व्यायाम मंडळ पाठीमागे सांगली आणि राणी विलास उर्फ पेदान्ना गोसावी उर्फ मद्रासी वय 40 राहणार माधवनगर गोसावी गल्ली सांगली अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. ही कामगिरी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेनं पार पाडली आहे. या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी, फिर्यादी हर्षल हिराचंद्र देशपांडे हे Kalpak marketing private company Pune येथे सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून नोकरीस आहेत. ते हॉस्पिटलच्या ऑपरेशन साहित्य MH 12 UM 6262 या टेम्पोमध्ये घेऊन सांगलीत आले होते. 28 नोव्हेंबर रोजी रात्री 11 ते 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यानं टेम्पोमधील 5 लाख रुपये किमतीचे ऑपरेशनचे साहित्य चोरी केल्याबाबत फिर्यादी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दिली होती. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर आणि पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना पथकातील police head constable Sandeep Patil, Satish Limbale, police constable Santosh Galve आणि गौतम कांबळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेडिकल साहित्य चोरी करणाऱ्या या महिला असून त्या सांगलीत सम्राट व्यायाम मंडळ येथे येणार आहेत. ही खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस पथकासह तेथे जाऊन पाहणी केली असता 3 संशयित महिला यांना महिला पोलीस अंमलदार यांच्यामार्फत ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चोरलेले ऑपरेशन साहित्याबाबत तपास केला असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर महिलांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणले आणि त्यांच्याकडे तपास पथकाने कसोशीनं आणि सखोल तपास करून केलेला असता महिलांकडून चोरीस गेलेले 5 लाख रुपये किमतीचे हॉस्पिटलमधील ऑपरेशनचे साहित्य जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच महिलांना अटक केली असून त्यांच्याकडून आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे police head constable Vinayak Shinde हे करीत आहेत.